लिपिकांच्या वेतन तुटीवर शासनाचं मौन. आझाद मैदानावर एकदिवसीय धरणे आंदोलन, संघर्ष उधाणावर. मुंबई. महाराष्ट्रातील शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये कार्यरत असलेल्या लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांनी आपल्या दीर्घकाळ प्रलंबित वेतन तुटीच्या मागणीसाठी अखेर आझाद मैदानावर एकदिवसीय धरणे आंदोलन करून संघर्षाची दिशा तीव्र केली आहे. शासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे गेल्या अनेक वर्षांपासून लिपिकांना आर्थिक अन्याय सहन करावा लागत आहे. या विरोधात महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय लिपिक संघ व भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हे आंदोलन करण्यात आले. या मागणीसाठी लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांनी विविध भावनिक व शांततापूर्ण मार्गांनी शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री यांना लाडकी लिपिक बहीण म्हणून राखी पाठवून वेतन तुटीच्या समस्येवर उभारणी मागण्यात आली. 23 ते 26 सप्टेंबर 2025 दरम्यान काळी फीत लावून निदर्शने करण्यात आली. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री यांना जोगवा मागितला गेला, परंतु या सर्व प्रयत्नानंतरही शासनाने ठोस भूमिका घेतलेली नाही. लिपिक संघटनांचे म्हणणे आहे की शासनाने अनेक इतर संवर्गाच्या मागण्या मान्य करून त्यांचे पदनाम, वेतन तुटीचे प्रश्न मार्गी लावले. मात्र लिपिक वर्गाकडे गेल्या 40 वर्षांपासून दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे आता शांततेच्या मार्गाने केलेले प्रयत्न संपत आल्याची भावना कर्मचाऱ्यांमध्ये आहे. 7 सप्टेंबर रोजीच्या एकदिवसीय धरणे आंदोलनानंतरही सरकारने प्रतिसाद दिला नाही तर लिपिक संघटना पुढील टप्प्यात बेमुदत काम बंद आंदोलन पुकारण्याच्या तयारीत आहे. कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा. आता सर्वांच्याच नजरा शासनाकडे लागलेल्या आहेत. लिपिकांच्या संयमाची परीक्षा किती काळ चालणार आणि शासनाला त्यांच्या लाडक्या लिपिक बहिणीचा जोगवा ऐकू येतो का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.